नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा महान संताविषयी ज्यांनी समाजाला सत्याचा आणि साधेपणाचा मार्ग दाखवला, ते म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. तुकोबांनी आपल्या अभंगातून समाजातील ढोंगीपणावर, अंधश्रद्धेवर आणि खोट्या प्रतिष्ठेवर टीका केली. आज आपण त्यांचा असाच एक अभंग पाहणार आहोत. हा अभंग आपल्याला केवळ भक्तीचा अर्थ नाही तर माणसाच्या मूळ स्वभावाचा परिचय करून देतो. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा आणि सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळत असतील. अतिवादी नव्हे शुद्ध या बीजाचा ओळखा जातीचा अंत्यज दो, वेदश्रुती नाही ग्रंथ ज्या प्रमाण श्रेष्ठाचे वचन न मनिजो. तुका म्हणे मद्यपानाचा मिष्टान्न तैसा तो दुर्जन शिवू नये. तुकोबा म्हणतात की जो माणूस फक्त दिखाव्यासाठी अतिशय कट्टर आणि नियम पाळणारा असल्याचा आव्हान तो त्याच्या कुळाचा अंत्यज म्हणजे सर्वात नीच मानला जातो. इथे जातीचा अंत्यज नाही, म्हणजे जन्माने नाही तर त्याच्या वाईट कर्मामुळे तो नीच आहे असं तुकोबा सांगतात. हा माणूस बाहेरून दिसायला खूप धार्मिक वाटतो, पण आतून त्याचा स्वभाव अतिशय वाईट असतो. तो लोकांना फक्त दाखवण्यासाठी पूजा अर्चा करत असतो. जो माणूस वेद ग्रंथ किंवा जुन्या जाणत्या लोकांच्या म्हणजे श्रेष्ठांचे वचन मानत नाही, तो माणूस आपल्या मनाप्रमाणे वागतो. तो धार्मिक पुस्तके फायद्यासाठी वापरतो. ज्ञानाचा आदर करायचा नाही, पण गरज असेल तेव्हा त्याचा वापर करायचा, ही वृत्ती अत्यंत चुकीची. तुकोबांनी अशा लोकांना ठाम सांगितलं आहे की केवळ धर्मग्रंथ वाचून फायदा नाही, तर त्यातील शिकवण कृतीत आणणे फार महत्त्वाचे आहे. आणि तिसऱ्या ओळ म्हणजे अतिशय महत्त्वाची. या ओळीत त्यांनी अतिशय धारदार टीका केली आहे. ते म्हणतात, असा दुर्जन माणूस मद्याने बनवलेला गोड पदार्थासारखा आहे. तो दिसायला चांगला असला तरी तो वाईटच असतो. म्हणून अशा माणसाला स्पर्श देखील करू नये. शिवण्यासारखा नाही, तो एक शक्तिशाली उपमा आहे. जसा मद्याचा पदार्थ आकर्षक दिसला तरी तो पवित्र मानला जात नाही, त्याचप्रमाणे ढोंगी माणूस किती चांगला वागला तरी त्याचा मूळ स्वभाव वाईटच असतो. तुकोबा म्हणतात, अशा व्यक्तींना संगतीत राहण्यापेक्षा दूर राहिलेले केव्हाही चांगले. तुकोबांनी त्यांच्या काळात जे ढोंगी लोक पहिले त्यांचे रूपही आजही बदललेले नाही. आजच्या काळात आपण अशा अनेक लोक पाहतो. काही लोक सोशल मीडियावर खूप धार्मिक पोस्ट करतात, पण त्यांच्या वागण्यात जी भक्ती दिसत नाही. ते इतरांना शिव्या देतात, द्वेष पसरवतात. हा ढोंगीपणा दिसत नाही का? अनेक राजकारणी धार्मिकतेचा वापर फक्त मतांसाठी करतात. त्यांचे बोलणे एक असते आणि वागणे दुसरे असते.
अशा लोकांना तुकोबांचा हा अभंग आरसा दाखवतो. व्यवसायातील नैतिकता. काही व्यापारी सकाळी पूजा करून दुकानात बसतात, पण दिवसा ग्राहकांना फसवतात, खोट्या वस्तू विकतात. त्यांची भक्ती फक्त दिखावा आहे, असे तुकोबांनी सांगितले आहे. तुकोबांच्या मते तुम्ही किती मोठे ग्रंथ वाचले असतील, पण तुम्ही कितीही धार्मिक विधी केले असतील, पण जर तुमचे मन शुद्ध नसेल आणि तुम्ही लोकांना फसवत असाल तर तुमची भक्ती खोटी आहे. या अभंगातून अनेक गोष्टी शिकायला मिळतात. खरा माणूस आतून शुद्ध असावा. नुसता बाहेरून चांगला दिसल्याने माणूस चांगला होत नसतो. त्याचा विचार, मन शुद्ध असणे महत्त्वाचे आहे. अनुभवाचा आदर करावे. आपल्यापेक्षा अनुभवी आणि ज्ञानी व्यक्तींचा आदर करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांना तुच्छ मानू नये. अनेक लोक तोंडाने चांगले बोलतात, पण कृतीने वाईट वागतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, असं दुटप्पीपणा सर्वात मोठा गुन्हा आहे. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला हेच सांगतो की खरी भक्ती मनाच्या शुद्धतेमध्ये आणि चांगल्या वागणुकीमध्ये असते. दिखावा करून आपण स्वतःला, समाजाला <clears throat> फसवत असतो. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? आजही संत तुकाराम महाराजांचे विचार लागू होतात का? हे तुमच्या आजूबाजूला अशी माणसं आहेत का? ते तुमची मते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा आता लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एका नवीन अभंगामध्ये, विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.